अवघी दुमदुमली सोनंद नगरी. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर लक्ष्मीदेवी विद्या मंदिर सोनंदमधील बालवैष्णवांच्या दिंडीने सोनंद गावातील वातावरण भक्तिमय करण्यात आलंय. लक्ष्मीदेवी विद्यामंदिर सोनंद, तालुका सांगोला यांच्या वतीनं आषाढी वारीचं औचित्य साधून बालवैष्णवांच्या दिंडीचं मंगळवारी आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान बालचमू वारकरी वेश परिधान करून सोनंद गावात भजन, भारूड, वारकरी नृत्य, फुगडी यांसारखे अनेक कलाप्रकार सादर करण्यात आले. शाळेच्या मैदानावरती मोठ्या उत्साहात रिंगण सोहळा पार पडला. यावेळी बालचमू दिंडीची सांगता पारंपरिक वारकरी सांप्रदायिक दृष्टीने भैरवी व विठ्ठल आरतीने करण्यात आली. यावेळी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष माननीय इंजिनियर बाबासाहेब भोसले, संस्था सचिव आनंदराव भोसले, तसंच संस्था सदस्य रजनीताई भोसले, सदस्य अनिताताई भोसले, प्राचार्य अदिलिंगे, मुख्याध्यापिका महाकाळ व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.